आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. महिलांनी आपल्या अधिकारांसाठी केलेल्या संघर्षाचं स्मरण करून समानतेसाठी आपला लढा दृढ करण्याचा दिवस म्हणून जगभरात महिला दिन साजरा केला जातो. भारतातील महिलांना समान हक्क प्रदान केले ते भारतीय संविधानाने. अर्थात संविधानाला अपेक्षित स्त्री पुरुष समानता येण्यासाठी लढा आजही सुरूच आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात अनेक महिलांचा सहभाग होता आणि त्याचप्रमाणे देशाच्या संविधान निर्मितीमध्ये देखील त्यांचा सहभाग होता. पंधरा महिलांनी संविधान निर्मितीमध्ये योगदान दिलं. स्त्रियांसंबंधीचे धोरण ठरवण्यात त्यांची अतिशय महत्त्वाची भूमिका होती. संविधानाने महिलांना मतदानाचा अधिकार दिला. भारत हा जगातील पहिला देश आहे जिथे स्वातंत्र्य मिळाल्यापासूनच महिलांसह सर्व प्रौढांना मतदानाचा आणि निवडणुकीसाठी उभे राहण्याचा हक्क दिला. संविधानाने महिलांना शिक्षणाचा अधिकार दिला. गाव तिथे शाळा तत्वानुसार गावोगावी शाळा सुरू होऊन गरीब घरातील मुली देखील शिक्षण घेऊ लागले. संविधानामुळेच स्त्रियांना संपत्तीमध्ये अधिकार, प्रसूती रजेचा अधिकार, समान कामाला समान दाम हा अधिकार मिळाला, जो किमान सरकारी पातळीवर तरी राबवला जातोय. हिंसाचार विरोधी कायदे मिळाले. हजारो वर्षांपासून पुरुषप्रधान संस्कृतीमुळे शोषण झालेल्या महिलांना संविधानामुळे घराबाहेर पडण्याचे, नोकरी करण्याचे स्वातंत्र्य मिळाले. घटस्फोट घेण्याचा, पुनर्विवाहाचा, पोटगीचा हक्क मिळाला. सती प्रथा, देवदासी प्रथा, हुंडा, बालविवाह यासारख्या स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या प्रथांविरोधात लढण्याचे बळ मिळाले. महिलांचे सर्व प्रश्न सुटले नसले तरी, महिला आरक्षणाचे स्वप्न अजून झार अजूनही पूर्ण झाले नसले तरी मार्ग संविधानाने दिला. त्यामुळे महिला दिनानिमित्त संविधान निर्मितीमध्ये सहभागी महिलांचे स्मरण करून त्यांच्याप्रती आदर व्यक्त करूया. कोण होत्या या पंधरा महिला? सरोजिनी नायडू, दुर्गाबाई देशमुख, हंसा मेहता, राजकुमारी अमृत कौर, विजयालक्ष्मी पंडित, सुचेता कृपलानी, पौर्णिमा बॅनर्जी, दक्षायुधी वेलायुधन, एनी मस्करेन, रेणुका रे, लीला रॉय, बेगम एजाज रसूल, मालती चौधरी, अम्मू स्वामीनाथन आणि कमला चौधरी यांच्या कार्याप्रती आदर म्हणून संविधान व संविधानाची मूल्ये जपण्याचा मनपूर्वक प्रयत्न करूया. धन्यवाद.